ठाणे शहरातील पोलीस ठाण्यामध्ये सुरक्षेसाठी आवश्यक असलेली CCTV आणि ऑडिओ रेकॉर्डिंग प्रणाली अद्यापही पूर्णतः बसवलेली नाही, हे माहितीच्या अधिकारात उघड झाले आहे. सुप्रीम कोर्टाने 2020मध्ये स्पष्ट आदेश दिले असतानाही ठाणे पोलीस प्रशासनाने या आदेशाची पूर्तता केलेली नाही. याचा थेट परिणाम नागरिकांवर होत असून अनेक जण पोलीस अधिकाऱ्यांच्या उद्धट वागणुकीला आणि त्यांच्या तक्रारींकडे होणाऱ्या दुर्लक्षाला सामोरे जात आहेत. हे संपूर्ण प्रकरण अजय जया यांनी उघडकीस आणलं. या प्रकरणावर सविस्तर माहिती आणि नागरिकांच्या मागण्या जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पहा.
हे बघा, हे एक कोर्टाचा ऑर्डर आहे. म्हणजे याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेले आहेत की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये टॉयलेट आणि बाथरूम हे सोडून इतर सर्व ठिकाणी CCTV camera लावणं हा अनिवार्य आहे. म्हणजे 20-22 कॅबिन्स असतील तर प्रत्येक कॅबिनमध्ये, वरांडामध्ये कॅमेरा लावणं हा गरजेचा आहे. आणि त्याचप्रमाणे CCTV camera बरोबर ऑडिओ व्हिडिओ दोन्ही असलं पाहिजे. म्हणजे ऑडिओ सुद्धा तिथे असणं गरजेचं आहे. जेव्हा आम्ही माहिती अधिकार आपल्या काढल्यानंतर आम्हाला धक्कादायक माहिती मिळालं की जे पोलीस स्टेशन आहे, कमिशनरेट, ठाणे कमिशनरेट, तिथे फक्त प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अंदाजे 10 कॅमेरा लावण्यात आलेला आहे. कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये ऑडिओ रेकॉर्डिंगचा जो इक्विपमेंट आहे ते लावण्यात आलेलं नाहीये. हे डायरेक्टली जो कोर्टाचा ऑर्डर आहे त्याचं उल्लंघन आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. वारंवार कोर्टाने या संदर्भात त्यांना नोटिसेस बजावलेले आहेत, त्यांना ॲफिडेव्हिट मागितलेले आहेत, पण त्याच्यामध्ये हे कुठल्याही ॲफिडेव्हिटमध्ये खरं माहिती देत नाही असं मला वाटतोय. आणि या सगळ्या गोष्टी लवकरच इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे, जेणेकरून <clears throat> कायद्या म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जे बेकायदेशीरपणाने धमकवणं जाणं किंवा तक्रारी घेत नाही, हे लोकांना CCTV camera असेल तर त्यांच्या ते व्हिडिओज घेऊन ते कोर्टात जाऊ शकतात आणि आपल्या न्याय मागू शकतात. तर जेणेकरून लोकांना खूप फायदेशीर आहे. तर आमची मागणी हेच आहे की लवकरच लवकर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे सुप्रीम कोर्टाचं ऑर्डर आहे त्याप्रमाणे कॅमेरा ऑडिओ रेकॉर्डिंग लावणं हे गरजेचं आहे. त्यांनी ते करावं. जर ते नाही करत असतील तर आम्ही जन आंदोलन करू, लोकांपर्यंत हे विषय पोहोचवणारच आहे आणि त्याच पद्धतीने जन आंदोलन सुद्धा करू आणि पत्रव्यवहार करू. आणि जरी त्यांनी तसं नाही केलं तर आम्ही हायकोर्टात कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणून या विषयावरती जाणार आहे.